जे लोकसभेची निवडणूक लढवतात त्यांचे पालकमंत्री ते आज लीलावतीमध्ये ऍडमिट आहे. जाणीव आहे यांना? गेली 8 दिवसापासून ते लीलावतीमध्ये ऍडमिट आहे, आजही ऍडमिट आहे. रात्री अचानक 11:30 वाजता सीएमने फोन करून सकाळी तातडीची मीटिंग घेतली. सर्व जिल्हाधिकारी व्हीसी गावगाव करतायत, परंतु आता दुष्काळाच्या सावटामध्ये यांना लंडनवारी सुचते, त्याच्यावर का कमेंट्स करत नाही? काय लंडनला जायची गरज होती? आता येतील, पावसाळा सुरू झाल्यानंतर 7 तारखेला पावसाळा सुरू होईल, हे 12-15 तारखेला येतील आणि नाल्यासमोर उभं राहून फोटो काढतील. हे ठरलेलं आहे, दर वर्षाचं ठरलेलं यांचा एक कार्यक्रम असतो. पाऊस आला, 8 दिवसानंतर नाल्यावर उभं राहायचं, नाला चोकअप झाल्याचा तर फोटो दाखवायचा आणि झालं आमचं काम झालं आता. म्हणून हे काम न करणाऱ्या लोकांना असे सगळे वक्तव्य सुचतात. मुख्यमंत्री हे 24 तास काम करतात हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
आशिष शेलार मुख्यमंत्र्यांमध्ये रस्सीखेच सुरू आहे श्रेयाची, असा टोलाही अनिल परबांनी लगावलेला आहे नाले सफाईवर.
अनिल परबाला काय माहिती, कंधे से कंधे मिला के काम करणारा हा मुख्यमंत्री आहे. उद्या सुद्धा नालेसफाई पाहायला जाईल, त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचं कोणतंही ऑब्जेक्शन नाही. प्रत्येक आमदार असेल, त्या भागाचा कोणीही कार्यकर्ता असेल, त्यांनी या अशा कामामध्ये स्वतःला झोकून द्यावं ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. म्हणून आमच्यामध्ये काही वितुष्ट आहे किंवा त्यांनी पाहिलं म्हणून आम्ही पाहतोय. तुम्हाला दर वर्षाचे फक्त एकच फोटो पाहायची सवय लागल्यामुळं कदाचित तुम्हाला हा विरोधाभास असावा असं वाटतंय.
प्रशासन जबाबदार असेल तर नाले सफाई नाही झाली आणि मुंबई बुडाली त्याला प्रशासन मुख्यमंत्री जबाबदार असेल असे ते म्हणाले.
त्याची जबाबदारी निश्चित आम्ही घेणार आहोत, यांची गरज नाही सांगायची, आम्ही सर्व जबाबदारी घेणार आहोत. म्हणून गेल्या पावसाळ्यामध्ये कुठेही नाला तुंबलेला नाही आणि ती सगळी जबाबदारी मुख्यमंत्री स्वतः घेत आहेत आणि त्याच्याबद्दल यांनी चिंता करण्याची गरज नाही. आम्हाला बोटीमधून कुणालाही बाजू इतर ठिकाणी शिफ्ट करण्याची गरज पडणार नाही.
शिवसैनिक हळूहळू, जुने शिवसैनिक हळूहळू शिवसेनेकडे वळतात, म्हणजे ठाकरे गटाकडे वळतात असं गजानन कीर्तिकरांच्या भाषेवर ते बोलतात अनिल परब.
त्यांना आता कोणीच त्यांच्याकडे न राहिल्यामुळं त्यांना हे असे सगळे काहीतरी आपल्याकडे आता फ्लो येतोय, त्यामुळं जे आपल्याकडे असलेल्या लोकांनी जाऊ नये यासाठी त्यांनी केलेले स्टेटमेंट आहे, त्याला अर्थ नाही. उबाठा गटामधील अनेक लोक आता त्यांच्याबरोबर राहण्याच्या मनस्थितीत नाहीत आणि म्हणून काहीतरी आपल्याकडे हालचाल चालू आहे, लोक आमच्याकडे येत आहेत. तुम्ही जर पाहिलं तर सांगलीच्या प्रकरणामध्ये त्या जिल्हा प्रमुखाने सरळ सांगितलेलं आहे, माझ्यावर कारवाई झाली तरी चालेल, मी congress च्या कोणत्याही आमदाराला विधानसभेची पायरी चढू देणार नाही, हे ठामपणे बोलणारे जिल्हा प्रमुख त्यांच्याबद्दलचं यांनी भाष्य करायला पाहिजे होतं.
म्हणजे सर अजून काही लोक टचमध्ये आहेत शिवसेनेच्या येणाऱ्या काळात?
निश्चित टचमध्ये. आता हा 4 जूनचा तुम्ही निकाल पाहिला ना, तुम्हाला कळेल की यांची किती वाताहत झालेली.
हे जे बोंबलत होते ना, sharad pawar आंनी त्यांना इशारा दिलाय, congress ने इशारा देऊन टाकलेला आहे आणि म्हणून आता यांच्याबरोबर कोणी राहतील या मनस्थितीमध्ये कोणताही पक्ष नाही आहे. म्हणून उरले सुरलेले जे काही लोक आहेत ते सुद्धा आता आमच्याकडे निश्चितच येणार आहेत आणि मग हम दो हमारे दो, माझे कुटुंब माझी जबाबदारी हा कार्यक्रम त्यांना राबवावा लागेल.
4 जून नंतर कधी काय आकडा, 4 जून नंतर किती लोक येऊ शकतात अंदाजे सर, आमदार असं?
अंदाजे नाही, सर्वजण लोकसभेची निवडणूक हे 48 जागेचे असते, विधानसभेची 288 जागाची जी काही निवडणूक आहे त्यावेळेला अनेक लोकांच्या मानसिकता झालेली की यांच्याबरोबर राहिल्यानंतर आपला विजय कधीच होणार नाही, म्हणून ते भाजप शिवसेनेबरोबर यायला तयार आहेत आणि त्याचा सगळा प्रोसेस आता ह्या 4 जूनच्या निकालानंतर सुरू होईल.
तरी अंदाजे काय छोटासा आकडा?
अंदाजे 4 लोक तर आमच्याकडे आज लाईनमध्ये आहेत.
कीर्तिकर अडसूळ यांची वक्तव्य कशी पाहता तुम्ही? ते तुमच्या उमेदवाराच्याच विरोधात भाष्य करत आहेत. त्यामुळे दुसरीकडे दरेकर म्हणतायत की अशा पद्धतीचे वक्तव्य ही चुकीचे पद्धतीचे आहे. अडसूळ म्हणतात की नवनीत राणा 200% पडणार. या ठिकाणी कीर्तिकर म्हणतायत, अडसूळ म्हणतायत की महाविकास आघाडीचा जो काय एकंदरीत कामकाज आहे किंवा निवडणुकीतील जो हे आहे परफॉर्मन्स तो जास्त आहे.
बच्चू कडू होते.
दुसरीकडे सुशील शिंदे त्यांच्या हकालपट्टीची मागणी करतात. कुठेतरी विसंवाद आहे.
एक लिमिटपर्यंत कोणताही नेता असेल त्यांनी बोललं पाहिजे. पक्षाच्या विरोधात कोणती भूमिका जाऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे असं सर्वसामान्याचं मत असतं, तेच आमचंही मत आहे. एखाद्या उमेदवाराबद्दल तुमचा असलेला आकस हे समजू शकतो, परंतु जेव्हा युती होते त्या टायमाला या सर्व बाबीला बाजूला सारलं पाहिजे. अडसुळांचं मत नवनीत राणाबद्दलचं पहिल्यापासून जे त्यांचे विरोधक असल्यामुळे जे आहे ते जाहीरपणे त्यांनी बोलायला नको होतं असं आमचं प्रामाणिक मत आहे. ते मोठे नेते आहेत, कीर्तिकरही मोठे नेते आहेत. त्यांच्या कुटुंबामध्ये जी लावलेली काडी आहे ती उबाठा गटाने लावलेली आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या घरामध्ये होतोय, आपसामध्ये होतोय. म्हणून पहिल्यांदा केलेलं एखादं स्टेटमेंट ते समजू शकतो, परंतु पूर्ण राज्याच्या बद्दलचं आपली भूमिका मांडणं मला वाटतं ह्या महायुतीसाठी ते योग्य नाही आणि याची माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना त्यांना सांगण्याची गरज नाही. कृपया असे स्टेटमेंट देऊ नका ज्याच्यामुळं महायुतीमध्ये तुमच्या स्टेटमेंटमुळं काही गोंधळ होईल असं वक्तव्य त्यांनी करू नये. आता त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्याची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे, ती आमची कारवाई समितीकडे ते गेलेलं आहे प्रकरण आणि मुख्यमंत्री त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेतील.
सर, तुम्ही मूळचे मुंबईचे आहात. मुंबईच्या प्रत्येक पावसात मुंबईची तुंबई होताना पाहायला मिळते. मागच्या वर्षी स्वतः मुख्यमंत्री जे आहेत ते प्रत्येक नाल्यावर आयुक्तांना घेऊन फिरताना पाहायला मिळाले. पण यंदाचा हा संपूर्ण मागच्या 3 महिन्याचा काळ हा निवडणुकीचा असल्यामुळे अनेक आमदारांना असो किंवा मग मुख्यमंत्र्यांना स्वतः आयुक्त नुकतं बदलले, त्यामुळे अनेक लोकांना त्या ठिकाणी नाल्यावर पोहोचता आलं नाही. त्यामुळे कुठलीच गटाराची कामं जी ती 30% 40% वरती झालेली नाही. त्यामुळे ह्याचा फटका पुन्हा एकदा मुंबईकरांना भेटणार आहे. ह्याच्यावर काही उपाययोजना सरकारच्या आणि पालिकेसोबत काही प्रयत्न चालू आहेत का बोलण्या चालण्याचे? तुम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांचे जवळचे मानले जातात, निकटवर्ती मानले जातात.
त्यामुळंच मुख्यमंत्र्यांनी तातडीची बैठक जे आचारसंहितेमध्ये बंधने होते त्याच्यासाठी परवानगी घेऊन तातडीच्या बैठक, जशी पाणी टंचाईची, चारा टंचाईची बैठक घेतली, सेकंड डे मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तासोबत पूर्ण बैठक घेऊन तातडीच्या उपाययोजना जे काही करायच्या आहेत त्याच्या सूचना दिलेल्या आहेत. एक लक्षात घ्या की मुंबई तुंबणं हे महाराष्ट्रासाठी वैभवाचं नाही किंवा गौरवाचं नाही. ही बातमी दर दर वेळेला येऊ नये. आपण जे काम करतो ते प्रामाणिकतेने करावं म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी नाला तुंबेल त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल आणि ज्या ठिकाणी नाला तुंबणार नाही त्या अधिकाऱ्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली जाईल. हे काम करण्याची एक पद्धत आहे आणि म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. मुख्यमंत्र्यांचे आणि अधिकाऱ्यांचे सर्वांचे, मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे 24 तास हे प्रयत्न चालू आहेत की मुंबई कोणत्याही पद्धतीने तुंबल्या गेली नाही पाहिजे.
सर, यात आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्रात असो किंवा देशभरात असो, NDA मध्ये तुम्ही आलात, महाराष्ट्रात महायुती आणि देशभरात NDA, NDA कडून प्रत्येक नेता असं म्हणायचं, स्वतः पंतप्रधान म्हणायचे की आपकी बार 400 पार, पण आता भाजपचं संघटन म्हणते आपकी बार फक्त 370.
सर, जसं
हा 30चा आकडा नेमका कुठे जाणार आहे? महाराष्ट्रात जाणार की UP मध्ये तुम्हाला फटका बसणार आहे? हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि तुम्ही 30 जागा, भाजप 30 जागा का कमी अनालाइज करते स्वतः पंतप्रधानांच्या वक्तव्यावर पुढे जाऊन सुद्धा?
निवडणुकीच्या काळामध्ये जी काही घोषणा केली जाते ती एक कॉन्फिडन्स गृहीत धरून किंवा तिथलच्या सर्वेच्या याच्यावर अवलंबून असते. निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही घडामोडी होतात त्यावेळेला तो आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता असते आणि कमी होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून भाजपची भूमिका ही 400 पारची आजही आहे. पण बाकी संघटनवाले त्यांनी काही जे काही सर्वे केला असेल, जर त्यांच्या 370चा जर आकडा असेल, मला वाटतं तोही काही कमी नाही. गेल्या वेळेला असलेली संख्यापेक्षाही कितीतरी पटीने, म्हणजे 50-60 जागा जे आज वाढतायत, मग याचा अर्थ असा होतो की भाजपचं सरकार हे लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, मोदीच्या नेतृत्वावर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे, म्हणून बहुमतामध्ये सरकार येईल एवढं मात्र निश्चित झालेलं आहे.
ह्याची दोन नेत्यांची भाष्य आहेत, त्यातून बच्चू कडूही त्याचप्रमाणे त्याच सुरात सूर मिळवत आहेत आणि त्यांनी नवनीत राणा पडणारच हे आजही भाष्य केलेलं आहे आणि महायुतीच्या विरुद्ध भाष्य केलं, कसं?
बच्चू कडूने नवनीत राणाच्या विरोधातच त्यांचे उमेदवार उभे केले होते, म्हणून त्यांना तो बोलायचा अधिकारही आहे. आणि बच्चू कडू हे अपक्ष आमदार आहेत, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांनी या निवडणुकीमध्ये काय भूमिका घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असल्यामुळं त्यांच्यावर आम्हाला भाष्य करायची आवश्यकता नाही.
सर, मुंबईतील पदवीधर जागांचा शिक्षक पदवीधर मतदारसंघासाठी उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे. तुमच्याकडून सर सुद्धा सावंतांचं नाव जे आहे ते चर्चेत आहे, पण दुसरीकडे जे ते भाजपकडून उमेदवारी घोषित करण्यासाठी पुन्हा एकदा त्यांनाच संधी देण्यात आलेली आहे. पण अनिल परब विरुद्ध म्हणजे पुन्हा एकदा shivsena विरुद्ध shivsena असा सामना पाहायला मिळणार आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
अनेक ठिकाणी जर लोकसभेला पाहिलं तर त्या ठिकाणी सुद्धा shivsena विरुद्ध shivsena उबाठा गट यांची लढत झालेली आहे. खऱ्या अर्थानं shivsena प्रमुखांचे विचार जो घेऊन जाईल त्याच्याबरोबरही जनता राहणार आहे आणि त्याचा तुम्हाला निकाल या 4 जूनला लागताना पाहायला मिळेल. जी भूमिका shivsena प्रमुखांनी घेतली होती, ज्या हिंदुत्वाची भूमिका घेतली होती, जी मराठी माणसाची भूमिका घेतली होती, जी सर्वसामान्याला अभिप्रेत असलेली भूमिका घेतली होती, त्या भूमिकेला ज्यांनी फारकत दिली, लोक आता त्यांच्यापासून दूर जायला लागलेले आहेत. म्हणून आम्ही shivsena प्रमुखाचे विचार घेऊन पुढे चाललो. त्यावेळेला आम्हाला कुणाबरोबर लढतो यापेक्षा आम्ही shivsena प्रमुखाची भूमिका घेऊन पुढे चाललोय, हाच आम्ही त्याच्यातला अर्थ लावत असतो.
सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे की पुणे प्रकरणात आता अनेक नवीन नवीन दावे जे आहेत ते समोर येताना पाहायला मिळत आहेत. सुप्रिया सुळे थेट जे ते सत्ताधाऱ्यांवर टीका करताना पाहायला मिळतात आहेत. अनिल देशमुख असे म्हणतात आहेत की कुत्र्याला काय झालं तर राजीनामा मागणाऱ्या फडणवीसांनी त्यांच्यावर टीका केली होती अनिल देशमुखांवर, पण आता फडणवीस काय काय कारवाई करत नाही, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरं म्हणजे महायुतीत मनसे सुद्धा आता सरकारच्या भूमिकेविरुद्ध आंदोलन करताना पाहायला मिळत आणि त्यांच्यासोबत रवींद्र धंगेकर सुद्धा आता मनसेसोबत त्या ठिकाणी आंदोलन करतात.
हे बघा, पुण्याचं जे प्रकरण आहे ते गांभीर्याने घेण्याऐवजी काही लोक त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत. प्रकरणाचं गांभीर्य समजा. ज्या मस्तवाल मुलाच्या गाडीखाली 2 लोकांचा जीव गेला त्या प्रकरणाला आता एक वेगळी दिशा मिळत चाललेली आहे. पोलीस आपल्या पद्धतीने अत्यंत गतीने त्याचा शोध घेत आहेत. अनेक गोष्टीचा त्याच्यामध्ये उलगडा होतोय. तुम्ही पाहिलं तर त्या मुलाची जे काही हालचाली आहेत पहिल्यापासूनच्या, त्याचा जर ट्रॅक रेकॉर्ड काढला तर ते भयानक आहेत. त्याच्यानंतर त्याचा आलेला व्हिडिओ, त्याच्या बापाने केलेले कारनामे, ज्याचा छोटा राजांशी असलेला संबंध, हे सर्व प्रकार जेव्हा पोलीस उजेडात आणतंय त्यावेळेला आपली नेतेगिरी थोडीशी बाजूला ठेवली पाहिजे.
तुम्हाला चमकोगिरी करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म नको. तुमच्याकडे असलेले काही जर पुरावे असतील तर निश्चित पोलिसांबरोबर त्यांच्याशी शेअर करा, त्यांना सहकार्य करा. कुणालाही वाटत नाही की त्या मुलाला सोडवावं. प्रत्येकाची चीड तुम्ही समजून घ्या आणि त्या चिडीचा जर तुम्हाला कॅश करायची जी काही सवय लागलेली आहे त्याच्यासाठी जे काही राजकारण करतात काही लोक, आपापले स्टेटमेंट देऊन त्यांना त्यात हिरो बनायचा जे काही जोश चढलेला आहे त्याला थोडं बाजूला ठेवा. माणुसकीने जगा, माणुसकी ही तुमच्यात शिल्लक ठेवा. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करू नका. तुमच्या राजकारणापायी पोलिसाची मानसिकता कमी होते. त्यांना वाटतं काही केलं तर आमच्यावर कारवाई, आयुक्ताची बदली करा, कोणी म्हणतो उपमुख्यमंत्री राजीनामा द्या. अरे तपास करायसाठी काय सहकार्य करताल ते सांगा ना. म्हणून या पुण्याच्या प्रकरणाला वेगळं वळून लागू देऊ नका. हे आज एक जण बसला धरणे घेऊन आयुक्ताच्या कार्यालयासमोर, उद्या दुसरा येऊन बसेल. प्रत्येकाला हिरोगिरी करायची काय गरज आहे? म्हणून या गोष्टीला बाजूला ठेवून योग्य तो तपासाला पोलिसाला सहकार्य करावं.
तर महायुतीचा नारा आहे अबके बार 400 पार, परंतु महाराष्ट्रामध्ये काय स्थिती वाटते तुम्हाला? 48 जागांचं काय आकडा वाटतो, महायुती किती जिंकेल?
महायुतीची अत्यंत चांगली परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. जवळपास आम्ही 40च्या आसपासचा आकडा पार करण्याचा आमचा मनोदय आहे. एखादी दोन जागा जी आहे जी आम्हाला कमजोर वाटतात त्याबद्दलच फक्त आम्ही साशंक आहोत. नसता महायुती अत्यंत चांगल्या जागा इथं जिंकते. महाराष्ट्रातून सर्वात जास्त जागा जिंकून मोदीला पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी आमचं जरूर त्याच्यामध्ये या महाराष्ट्राच्या जनतेचं योगदान असणार आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.